बंद करून दे.
ना बघ ना अजून मला आत लाईव्ह येते. लाईट चालू लाईट चालू करून सांग.
जाय.
ते का जाऊ इथंच बसते ना छातड्यावर मुंगदळात. कसे लोक असतात ना, आपण ज्याच्यासाठी सर्व काही करतो, खाण्यापिण्यापासून सगळ्या गोष्टीपासून, आणि तेच लोक आपल्याला असे झिरकवून देतात, असे ठुकरवून देतात. मग आयुष्यात त्यांना कधी मदत लागली कोणत्या गोष्टीची, अशी कमरेत लात घालायची त्यांना डायरेक्ट, आणि डायरेक्ट असं उंच याच्यावर फेकून द्यायचं, नाही तर खाली दरीत दरीत फेकून द्यायचं लात घालून. घर चला है मेरा क्या बिगड़े तेरा, तुझे तो नया यार मिल गया हो. हे गाणं किती भारी ना, प्रॉपर. घर जला है. रचना पवार, ओ my God, आले का? या या या, तुमचं स्वागत आहे. आल्या का? या या. काल तर काही नव्हते आला तुम्ही, काल तर तुम्ही आलेच नव्हते लाईव्हला. जेवली का गं? जेवली ना म्हण, थोडी बारीक झाली जेवण करून करून, जेवण करून करून बारीक झाली ना, दिसत नाही का तुला? इतकी बारीक झाली तर मावशी, khandeshimavdhi. घर जला है मेरा क्या बिगड़े तेरा, तुझे तो नया यार मिल गया हो. बाहेर गेलेली, बाहेर गेली ती कोण ग, तू का? अच्छा, शिल्पा येते बिचारी, रोज येते शिल्पा. काल शिल्पाने वीस रुपये सुपर चॅट केलं, तू तर काय कधी करत नाही जगदंबा. अगं मी ना मंगळवार होता ना, त्या दिवशी देवीला कौल लावलं होतं. दीदीला मुलगा होता का मुलगी होती असं. तीन चिठ्ठ्या टाकल्या त्या मुलाच्या आणि तीन चिठ्ठ्या टाकल्या त्या मुलीच्या. मग कुलस्वामिनीला कौल लावून सांगितलं की माझा विश्वास आहे तुझ्यावरती, तू जे पहिली चिठ्ठी काढशील ते मला मान्य आहे असं. तर मग चिठ्ठ्या टाकल्या, डोळे बंद केले, पहिली चिठ्ठी काढली मी डोळे बंद करून, त्याच्यामध्ये मुलगा असा शब्द निघाला, अक्षर निघालं. परत अजून कौल लावला, परत चिठ्ठ्या टाकल्या, परत डोळे बंद केले, परत एक चिठ्ठी काढली, परत त्याच्यात मुलगाच निघाला. म्हटलं धन्य देवी माता, धन्य धन्य म्हटलं तुम्ही. मी का खिचडी खाल्ली, साधी खिचडी आणि शेंगदाण्याची चटणी. साधी खिचडी आणि शेंगदाण्याची चटणी केली होती. अगं खूप दिवसापासून साधी खिचडी खाल्ली नव्हती. मग गीताला म्हटलं साधी खिचडी कर आणि शेंगदाण्याची चटणी त्याच्याबरोबर. इंस्टावरती असे भेटून जाता बिचारे जीवलग लोक, फार चांगले लोक असतात इंस्टावरती काही काही, त्यांच्यात माणसाचं मन लागून जातं ना, मग ते घरचं कोणी ओळखत नाही. मी किती वेळा केलं दिसतच नाही सु तुझं भाडं खाऊ सुपर चॅट. <laughs> नाही नको शिवाय नको देऊ त्याला. एक तर तू करत नाही कुरत नाही काही, भाडकन बुडकं शिव म्हणते सुपर चॅटला. असं नको म्हणणार, माझा लकी ड्रा आहे तू सुपर चॅट.
पाच एक रुपयाचं करून बघायचं पहिले, एक रुपया जातो का, नंतर मग वीस रुपयाचं करायचं. काय सा खरं देवाला धारेवर धरते नाही ग, असंच मनाचे एक शब्द, आपलं मनाचं काय म्हणता नाही का, मन मनामध्ये असतं ते व्यक्त करायचं माणसाने. मन म्हणतं, मन आपण नाही म्हणत, ते मन म्हणतं आपल्याला कर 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 कर, मग करतं माणूस. देवाला कशाला धारेवर धरू मी. आज खिचडी खाल्ली साधी, ते पोटबिडी भरले ना ग. गाठाली का काही ते गालावरती? अगं बाई, गालावर चरबीच्या गाठा यायला लागल्या बघ. गालावर चरबीची गाठ आहे ती. गालावरती चरबीची गाठ. बरं, तो चेहरा कसा होऊन जाईल. काय व्हायचं ते होईल, नको ते खेळ नको करू, नको ते खेळ नको. हा ते तर आहे ग बाई, पण मी पहिल्यापासूनच देवाला कौल लावती, कौल लावूनच विचारती. खरं काय खोटं काय त्याचाच असतो सगळा न्याय. काहीतरी चावलं असेल, गाठ नाही. काय माहिती काय ते गाठ. इथे हातावर झालेली नाही बघ, हातावर एक झालेली इथे आणि इथे एक झालेली अजून. बघ मी मोरपीस काढला, चांगला आहे का ग? हे बघ, गडावरती काढला होता, गडावर मोरपीस त्याला काढता नाही आलं, त्यांनी गोमसारखं काढून दिलं. गोम <laughs> गोम असते ना, गोमसारखं काढून दिलं, त्याला काढता नाही आलं ते गडावरती. गडावरती ते लोक बसले असतात छपरी लोक, त्यांच्याकडनं काढून घेतले ते. याच्यावरचे काढायला पाहतं, टॅटू करणारे असतात ना टॅटूवाले, त्यांच्याकडे जायला पाहतं काढायला. टॅटूवाल्याकडे गेलीच नाही. आज मी तोंड पण धुतलं आणि पावडर पण नाही लावलं चेहऱ्याला. ओके, तीन महिने झाले गडावर नाही ना, कधी काढला, कशाने काढला. गोंदतो नाही का, गोंदतो आपण, गोंदतो त्या गोंदल्याच्या याच्याने काढला तो. आपण गोंदतो ना त्याच्या याच्याने काढला तो. पाल फिरते का वरती, थांबा मला बघू दे तिथं काय झाकले काय नाही झाकले ना. किचनमध्ये पाल फिरते. हे बघ, तिथेच उभी ती हांड्या गुंड्या बघितलं का, दाखवते तुला थांब. हे बघ, कुठे गेली ती पाल? हे बघ, तिथेच उभी बघ ती, बघितलं का? तिथं तिथंच उभी ती. आता इथे बघ, पान पाणीचं मटकं आहे, ते हागली मुतली, मरायचे काम आहे ना. तिला काय करा आता, कशाने कशाने जाईल बरं ती, सांग बरं मला. तिला तर मी काय करते, तर झाडू आहे ना त्याच्याने काढते तिला बाहेर. सुई चांगली वापरत नाही ग, ते कॅन्सर होईल. कुठे बी जाऊन काही बी करू नको येऊ. हा ना ग, मला मुलं बोललं ते कॅन्सर होऊन जाईल मम्मी. मला पालचं पाल पालचं बंदोबस्त करते पहिले थांब. ती पालला हाकलते आणि बघ. चलो भागो भागो भागो.
जात पण नाही बघ ती. पकड तिला, बाहेर टाक वना ग. जातच नाही ती. बघ. गेली त्या डब्याच्या मागे घुसून झाली. डब्यात ना घुसून जाऊ आता. डब्याच्या मागे घुसून गेली ती. पाणीचे अंडे ना ग इथे. पाणीचे अंडे बिंड्यावर पडली बिडली कुठे उपाधी करायची. पाण्याचे अंडे बिंड्यावर पडली तर उपाधी करायची अजून तिचीवाली. प्यायची मटकी आमची पहिलीच ती. थांबा एक मिनटं, मला आहे ना हे घेते मी स्टूल. तू का बरं काही बोलत नाही? बोल ना पुढे. बोलत का बरं नाही तू काहीच? थांब एक मिनिट.